एअरपोर्टचं उद्घाटन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे किती मोठी विमान या ठिकाणी लँड झाली कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमान लँड झालेत असताना लँड झालेत तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा एमरर विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंचाहत्तरावा तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरर जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे तुम्ही किती फसवणार फसवणारा सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमानसेवेची मागणी करतोय विमानसेवाचं नामो निशान विमान विमा, नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचा आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं सा उद्घाटन होत म्हणजे नेमकं काय का चाललंय तुमचं आणि पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं विमान एअरपोर्टचं उद्घाटन करताय विमान सेवा कधी सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आत्ता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय किती आपल्या जनतेला फसवतायत ह्या फसव्या सरकारच्या आपल्याला रणनीती कळते ह्या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल पण सगळं ह्या ठिकाणी लिहिलंय की किंगफिशर रेड कसं दोन हजार नऊ ला सुरू होतं टेक ऑफ लँडिंग व्हायचे हो त्यानंतर पंचहत्तरावार एमर आणि फॅल्कन आपण लँड केले बीजेसी बीजेसीएनी किती परमिशन दिली लँडिंग साठी आणि विनोदाचा भाग म्हणजे परवाचं उद्घाटन संध्याकाळी सात वाजता होतं आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही आणि उद्घाटन तुम्ही सात वाजता संध्याकाळी घेता म्हणजे किती कि शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो ते अधिकारी म्हणाले मॅडम अजूनही एअर सेवा विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा आता पता नाहीये कोणाशीही बोलणं झालं नाहीये ना स्टार अलायन्सशी झालंय ना इंडिगोशी झालंय कोणत्याही छोट्या ज्या ए टी आर सर्व्हिसेस असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये त्या उलट बोलणं सुरू आहे पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही हो। पण ह्यांचा खोटक तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याची ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत आय टी कंपनी असेल कोणत्याही कंपनीज असतील त्या इथे येणार नाही आहेत तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद